हे हाय, कसे सगळे? तर I hope सगळे चांगले असतील. मग थोडी शायनिंग मारून मी काय केलं, चहा तर तुम्हाला वाफ तर दिसतच असेल येताना ना, मी कचोरी आणली होती, त्यासाठी प्लेट घेतली होती. आणि मग मी इथं गाणं म्हणत होते, जाने क्यों लोग प्यार करते हे, माहीत नाही का, पण मला आठवलं होतं ते गाणं म्हणून मी करत होते, गात होते. त्यानंतर चहाचे कप मी प्लेट म्हणजे पेले मी याच्यामध्ये ठेवले प्लेटमध्ये. त्यानंतर मस्तपैकी कचोरी आणली होती ती सोडून घेतली. आणि तुम्हाला मला सांगा, तुम्हाला कोणाला कचोरी आवडते का? मला तर खूप म्हणजे खूपच आवडते, माझी फेवरेट आहे. त्यानंतर भूक लागली होती आता, मी म्हटलं चला जाऊ, घेऊ घेऊनच जाऊया. आज इकडे बिस्किट पुडा काढले आणि त्याची मला शिंकायला पण आली होती. तर मग असं सोडून वगैरे मस्तपैकी घेतली सगळी कचोरी मी. आणि बघा एकच नंबर यार, मला कंट्रोल पण होत नव्हतं, लय भूक लागली होती मला. आणि ही हिरवी चटणी त्याच्याबरोबरची, ही दही पण दिले होते. आणि आपली जी असते रोजची चटणी ती होती. आणि त्यानंतर मग मी मस्तपैकी बसले, कचोरी फोडली त्याच्यामध्ये. मला बाकी कोणती चटणी आवडत नाही, फक्त रेडवाली चटणी आवडते. जी गोड चटणी असते तीच मला आवडते. पण पहिल्यांदा मी जी बाईट घेतली ती कचोरीची चहामध्ये डीप करून घेतली. आणि चहाबरोबर कशी लागते तर एवढी पण काही वाईट लागत नव्हती. त्यानंतर मी चटणी फोडली आणि इकडे टी which ब चालू होते. मग टी व्ही बघत बघत मी मस्तपैकी ना आपला नाश्ता एन्जॉय केला, कारण की नंतर स्वयंपाक बनवायचा होता, पण म्हटलं चला तर मग नाश्ता एन्जॉय वगैरे करून घेतला मस्तपैकी, असं खाऊन वगैरे टमटमीत होऊन घेतलं. नंतर म्हटलं किती पण टाईम झाला जेवण बनवायला तरी काही प्रॉब्लेम नसतो. मग सगळं बनवून वगैरे आणि त्याच्यामध्ये शेव वगैरे टाकली, तिखट हिरव्या मिरच्या वगैरे दिल्या त्या. आणि मला सांगा तुमच्याकडे कचोरी किती किती रुपयाला? आमच्याकडे तर वीस रुपयाला आहे एक. त्यानंतर मग मस्त असं नाही का ताव घातला. त्यानंतर जेवण झालं, मी सगळं काम वगैरे उरकलं आणि मला स्वयंपाक बनवायचा होता. पण काय झालं, माझ्या गॅसचा पाईपच नाही इथनं फुटला होता. खूप म्हणजे खूपच फुटला होता, म्हणजे असं डायरेक्ट आपलं इयर कसे मारतो तसं आहे ना त्याच्यातून आवाज येत होता. आणि तर काय प्रॉब्लेम होता, मी असा व्हिडिओ बोलूनच काढला होता, पण त्याचा आहे ना बॅकग्राऊंडचा आवाज मला टी व्ही चालू होती त्यामुळं खूप येत होता. त्यामुळे मग मी नंतर म्हटलं चला आज ना स्किप करून ना आपण डायरेक्ट व्हॉइस ओव्हर द्या. आणि इकडे मी ना मटकीची भाजी बनवायची होती म्हणून, आणि तर मी ॲक्च्युली जाळी ठेवणार होते, त्यामुळं मग मी गॅस इकडे तिकडं सारला, पण इथून आहे ना लय जोरात आवाज यायला लागला. मग पळत जाऊन तिकडं गॅलरीत मग सिलेंडर असतं ना, मग तिकडे मी बंद करून दिला. मला वाटलं इथून तुटन, कारण इथून थोडा खरचटला होता, पण इथून काय तुटला वगैरे नव्हता, तो इथून तुटला होता. आणि त्यानंतर म्हटलं चला आपण पुढे नंतर काय करू, इथं नाही, इथं जर नाहीच बसला तर मग ह्या साईडला आपलं खाली ठेवून देऊ आपला की फ्रीजपाशी. पण नंतर म्हटलं फ्रीजपाशी पण नको. तर इथं भरपूर असं म्हणजे वेळ गेला आणि इथं कण म्हणजे असं हे पण कापलं पण होता. तर म्हटलं आता काय करायचं, ऑप्शन नाही दुसरा काही.
कसं तरी मग मी नंतर कुकर लावायचा प्रयत्न केला, त्याच्याने थोडं इकडे तिकडे सारून एवढी पण शंका नव्हती की तो जगन म्हणून, मला लईच भीती वाटत होती. पण रात्रीच्या नऊ वाजता कोणाकडे जायचं स्वयंपाक स्वयंपाक करायला, त्यामुळं मग मी म्हटलं चला मरू दे तिकडं होईन ते होईल. त्यानंतर मग मी इकडं एवढा किचन वाटा वगैरे होतं सगळं, पण ठेवायला जागा नव्हती म्हणून आम्ही बाहेर सिलेंडर ठेवला. तर सिलेंडर जवळ असतं तर इकडे तिकडे झालं नसतं. मग तर हे गेले होते खाली, मग यांना सांगितलं मी फोन करून कोणी भेटत असेल तर आणा, पण ते म्हटलं नाही आत्ता काय भेटणार, नऊ वाजता कोणच नव्हतं. त्यानंतर मग म्हटलं जाऊ दे मरू दे. आणि मला असं आठवत पण नाही मी त्यावेळेस काय बोलत होते. व्हॉइस ओव्हर नंतर द्यायचं म्हणलं का लय अवघड असतं. एक तर ते दिलेलं नाही परवडत, प दिलेला परवडतो नाही तर तो नाही दिलेला परवडतो. म्हणजे डबल साईडने आज व्हिडिओ काढावा म्हणजे एडिट पण करता येतो, प्रॉब्लेम काय तो बॅकग्राऊंड लावला होता. त्यानंतर मग मी म्हटलं चला कसे तरी आपले ना भाजी करून घ्यावा पटापटा. असं मी शिट्टी म्हणजे आपला कुकर ठेवला, त्यामध्ये कढीपत्ता आणि थोडे वेलदोडे टाकून आणि त्याच्यामध्ये थोडेसे कांदा आणि टोमॅटो टाकून दिले. त्यांना वगैरे परतून वगैरे दिलं, जास्त पण नाही परतलं कारण की मला लईच भीती वाटत होती स्वयंपाक बनवायची. तर मग मी काय केलं, थोडंसं परतून वगैरे दिलं आणि ऑलरेडी कुकर तापलेला होता, त्यामुळे ते परतायला काही एवढा वेळ नाही लागला मला. आणि म्हटलं अजून थोडं पटकन हे करावं म्हणून त्याच्यामध्ये मी थोडंसं ना मीठ टाकलं मीठ टाकलं कारण की मिठाने पटकन आहे ना क्रिस्पी होतं काय पण, मग त्यामुळं मग मीठ वगैरे टाकून घेतलं. आणि त्यानंतर मीठ टाकून हलवून वगैरे घेतलं थोडा वेळ, पाच पाच मिनटं पण नाही झाली, दोन तीन सेकंद मी हलवून घेतलं, जास्त पण हलवलेलं नव्हतं. म्हटलं आता जाऊ दे मरू दे, जगायचं जगायचं नाही तर मरायचं, मरता मरता वाचायचं यार, बघू आज जगलो तर उद्या खायला भेटत. त्यामुळं मग मी पटापट असं त्याच्यामध्ये जेवण भाजी बनवते, त्याच्यात थोडेसे ना आलं लसूण पेस्ट ॲड केली. आलं लसूण पेस्ट ॲड केल्यानंतर मग ती ॲड करून झाल्यानंतर सगळं मी हलवून वगैरे घेतलं. त्याच्यामध्येच मी ना पटकन पटकन मसाला ॲड करून घेतलं. काय नाही, फक्त मिसळ मसाला पण नव्हता माझ्याकडं, फक्त कांदा मसाला दोन चमचे टाकलेले, एक चमचा हळद आणि एक एक चमचा मिरची पावडर असे टाकलेले. कारण की कांदा मसाले पण फ्लेवर येतो तुमच्याकडे, त्याला काय म्हणतात मला नाही माहिती, आमच्याकडे त्याला कांदा मसालाच म्हणतात, कोणाकडे दगडी मसाला किंवा खा काही म्हणतात ते म्हणतात, मला पण नाही माहिती. त्यानंतर सगळं हलवून घेतल्यानंतर मी पटकन काय केलं तर प परतून दिलं आणि त्याच्यामध्ये मग मी पटकन जी मटकी होती आपली ना ती ॲड धुवून घेतली आणि ती टाकून टाकली. आणि ती मटकी वगैरे टाकल्यानंतर मग मी हलवून वगैरे घेतलं, मस्त वास पण सुटलेला, भीती पण वाटत होती. आणि त्यानंतर मी त्याच वाटीने ना दोन तीन वाट्या मी त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं, जे की जास्त नव्हतं करायचं म्हणून मग दोन तीन वाट्या मी तीन वाट्या मी त्याच्यामध्ये पाणी टाकलं, कारण की एका वाटीत पुरलं नसेल, दोन वाट्या पण नसतं पुरलं.
म्हणून मी तीन वाट्या थोडंसं राहिलं तर राहिलं, म्हटलं चला वाया गेलेलं चांगलं, पण उपाशी राहिलेलं चांगलं नसतं. मग त्यानंतर मग मी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली आणि शिट्ट्या करून घेतल्या, कारण की म्हटलं चला पटकन शिट्ट्या झाल्या पाहिजे. आणि मी लई पण नाही शिट्ट्या होऊन दिल्या, दोनच शिट्ट्यामध्ये मी माझं काम करून घेतलं. आणि जोपर्यंत शिट्ट्या होत नव्हतं मी तोपर्यंत गॅसपाशीच उभी राहिली. म्हटलं जर का जास्त वास यायला लागला ना तर आज जास्त वास यायला लागला ना तर मग हे करायचं, बंद करायचा गॅस. मग त्याच्यानंतर मग मी पूर्ण जेवढं दोन शिट्ट्याला किंवा दहा पंधरा मिनटं लागलं तोपर्यंत मी सारखा तिथे ना वास घेत होते. म्हटलं वास येतो का नाही, वास येते का नाही, पण नव्हता येत वास तिथं. आणि नेमका तिथंच हे झालेलं. म्हटलं आत्ता काही खरं नाही. तोपर्यंत मी चेक करत होते, म्हटलं आत्ता जर का वास वगैरे यायला लागला मग काय खरं नाही माझं. मग अशा मी उभी राहिले राहिले तिथं वास घेत घेत होते आणि मला खूपच म्हणजे खूपच टेन्शन आलं होतं. म्हटलं आता काय होतं आणि काय नाही. कसं तरी ना दोन शिट्ट्या मी होऊन दिल्या बळबळ, तोपर्यंत मी हललेच नाही तिथून. त्यानंतर जेवणामध्ये मी काय केलं, भात होता आणि इकडं मटकीची भाजी, इकडं सॅलडची उडा आणि भाकर. कारण की भाकरीशिवाय माझं जेवण कम्प्लीटच होत नाही. मला मी चपाती वगैरे मी जास्त खात नाही. आणि असं मी पटापट ना आपलं म्हटलं चला आता खाऊन घेऊया. झालं बनलं तर होतं आपलं, पण म्हटलं आता खायचं. मग तर म्हणलं खावा तरी आरामात. मग मी आहे ना आरामात असं टी व्ही बघता बघता ना खायला लागले. आणि ॲक्च्युली मला ना वाटी वाडग्यामध्ये असं खाता येत नाही, मला डायरेक्ट चुरून खायला लागतं. पण म्हटलं आज व्हिडिओ काढायचा आहे म्हणून मग मी काय केलं, वाटीतच ना ॲक्टिंग करत आहे, इकडे टी व्ही पण चालू होती, त्याच्यात मग मी थोडं थोडं तिकडं बघत होते आणि इकडं खात होते. पण एवढी काय वाईट नव्हती झाली, टेस्टला चांगलं झालं, ते फक्त थोडीशी पातळ झाली होती. जर अजून दोन तीन सुट्ट्या घेतल्या असत्या तर मग ते चांगलं झालं ते. आणि मुळा is my most favourite. तर मुळा वगैरे खाऊन असा आपला दिवस एंड झालेला होता. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.